सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणीच्या शासकीय महापूजेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मंदिर समितीकडून निमंत्रण दिले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा मंदिर समितीच्या वतीने विणा, वारकरी पटका, श्रींची मूर्ती, उपरणे, चिपळ्या देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे, संभाजी शिंदे, ह भ प ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, ह भ प प्रकाश जवंजाळ, ह भ प शिवाजी मोरे महाराज व कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके उपस्थित होते. याप्रसंगी मुख्यमंत्री महोदयांना मंदिर समितीमार्फत आषाढी यात्रेच्या नियोजनाची करण्यात आलेली तयारी, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन व संवर्धन कामाची तसेच विठ्ठल रुक्मिणी मातेचे जलद व सुलभ दर्शन होण्याच्या दृष्टीने राबवण्यात आलेल्या टोकन दर्शन प्रणालीची माहिती देण्यात आली.